नमस्कार मित्रांनो, Tech Marathiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे काही अशा स्टेप फॉलो करायच्या असतात आपल्याला जेव्हा आपला मोबाईल या ठिकाणी चोरीला जातो किंवा हरवला जातो, ज्या स्टेप फॉलो करून तुम्ही तुमचा मोबाईल या ठिकाणी परत मिळवू शकता. मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे नंदू पाटील, तुम्ही बघा Tech Marathi. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला अगोदर स्टेप बाय स्टेप सांगतो की जर तुमचा एक फीचर फोन या ठिकाणी हरवलेला असेल किंवा स्मार्टफोन हरवलेला असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रोसेस या ठिकाणी असतात. मित्रांनो, जर तुमचा या ठिकाणी एक फीचर फोन हरवलेला असेल म्हणजेच एक साधा फोन हरवलेला असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त ओनली वन एक ऑप्शन असतं, ते म्हणजेच पोलीस कंप्लेंट करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तो फोन जो आहे सर्व्हिलन्स मोडवर टाकल्यानंतर तुम्हाला काही थोडेफार चान्सेस असतात की तुमचा या ठिकाणी जो फीचर फोन आहे तो या ठिकाणी वापस मिळेल. तर त्यासाठी तुम्हाला प्रोसेस अशी असते की जर तुमचा फोन या ठिकाणी फीचर फोन हरवला तर तुम्हाला तुमचा बॉक्स असेल त्या बॉक्सवरती किंवा बिलवरती तुम्हाला IMEI number या ठिकाणी दिलेला असतो आणि तो IMEI number जो असतो तो तुम्हाला पोलीस स्टेशनवरती न्यायचा असतो, त्या ठिकाणी कंप्लेंट द्यायची असते आणि त्यानंतर जर या ठिकाणी सर्व केसेस आयडियल असल्या तरच तुमचा मोबाईलचे चान्सेस आहे की तुमचा मोबाईल या ठिकाणी तुम्हाला परत मिळेल. कारण या ठिकाणी आपली पोलीस यंत्रणा जर एक विशेष केस जर असेल तरच या ठिकाणी असे साधे मोबाईल या ठिकाणी सर्व्हिलन्स मोडवर टाकतात आणि त्यानंतर या मोबाईलचे सापडण्याचे चान्सेस असतात. बाकी सगळे मोबाईल जर तुमचा या ठिकाणी साधा मोबाईल असेल तर तुम्ही शक्यतो तो विसरलाच पाहिजे की तुमचा मोबाईल या ठिकाणी पोलीस यंत्रणेकडून किंवा कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी सापडेल. मात्र जर तुमच्याकडे एक स्मार्टफोन असेल मित्रांनो, एक आयफोन असेल, एक अँड्रॉइड फोन असेल तर तुमच्याकडे खूप चान्सेस असतात. तुम्ही तुमच्या मोबाईलचं सर्वात पहिले म्हणजे एक खबरदारी घेतली पाहिजे की तुमचा मोबाईल या ठिकाणी ऑलवेज लॉक असला पाहिजे, त्याला स्क्रीन लॉक, पॅटर्न लॉक, कुठला तरी लॉक असला पाहिजे, जेणेकरून तुमचा मोबाईल जर या ठिकाणी हरवला तर त्या ठिकाणी तुमचे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट असतील, फोटोज असतील, ते कुणी या ठिकाणी ॲक्सेस करू शकणार नाही. आणि त्यासोबतच तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी जो आपला लोकेशन असतं ते या ठिकाणी GPS active ठेवला गेलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी त्याला शोधू शकता. तर मित्रांनो, जेव्हा तुमचा मोबाईल या ठिकाणी हरवतो त्यानंतर त्यामध्ये तुम्ही जो ईमेल ॲड्रेस या ठिकाणी साइन इन केलेला असतो तो तुमचा ईमेल ॲड्रेस जो आहे तुम्हाला तुमच्या कम्प्युटरवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी गुगलवरती तुम्हाला टाईप करायचं आहे फाइंड माय फोन. या ठिकाणी फाइंड माय फोन या ठिकाणी सर्च केल्यानंतर तुम्हाला गुगलचं या ठिकाणी डॅशबोर्ड मिळेल. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, तुमचा जो ईमेल ॲड्रेस या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जो साइन इन केलेला आहे गुगल अकाउंटनं, त्या गुगल अकाउंटनं या ठिकाणी साइन इन करायचं आहे. साइन इन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय असतं की तीन ऑप्शन दिलेले असतात. लाऊड रिंग याचं ऑप्शन असतं, त्यानंतर इरेज डाटा आणि सोबतच तुम्हाला फाइंड माय फोनचा ऑप्शन सुद्धा या ठिकाणी दिलेला असतो. तीन ऑप्शन या ठिकाणी दिलेला असतात आणि यामध्ये जर तुमचा फोन या ठिकाणी चालू असेल, ऑन कंडिशनवरती असेल आणि त्यामध्ये कदाचित GPS active असेल तर तुम्हाला जे हेल्पफुल ऑप्शन असतं ते असतं म्हणजे फाइंड माय फोन. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमच्या फोनची लोकेशन या ठिकाणी मिळते की तुमचा फोन सध्या कुठं आहे. हे अतिशय हेल्पफुल या ठिकाणी आहे. मात्र यामध्ये तुमचा फोनमध्ये डाटा जो आहे नेट ॲक्टिव्ह आणि GPS सुद्धा दोन्ही या केसेस जर ॲक्टिव्ह असल्या तर तुम्ही या ठिकाणी याचा यूज करून तुमचा फोन जो आहे डायरेक्टली लोकेशन सहित या ठिकाणी शोधू शकता. मात्र जर तुमचा फोन समजा या ठिकाणी स्विच ऑफ केलेला असेल, कोणी चोरलेला असेल तर तुम्ही काय करू शकता, तुम्हाला या ठिकाणी लाउडर लिंकचं ऑप्शन असतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या जवळपासच तो फोन तुमच्या कोणी घेतलेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी लाऊड रिंग या ठिकाणी ऑप्शन दाबू शकता, जेणेकरून तुमचा फोन या ठिकाणी जर का सायलंट मोडवर सुद्धा टाकलेला असेल, याला तुम्ही घरात सुद्धा यूज करू शकता. कधी कधी आपला फोन या ठिकाणी मिळत नाही तेव्हा, तर या ठिकाणी लाऊड रिंग केल्यानंतर तुमचा फोन जर कोणी सायलेंटला जरी टाकलेला असेल तरी त्या ठिकाणी एक अतिशय लाऊड जेवढा पॉसिबल व्हॉल्यूम असतो आपल्या मोबाईलचा तेवढ्या याच्यावरती एक रिंग या ठिकाणी वाजायला सुरू होते आणि ती रिंग जेव्हा वाजायला सुरू होते ती पॉवर बटन दाबल्यानंतरच या ठिकाणी बंद होते. हे एक हेल्पफुल ऑप्शन आहे. यानंतरचं जे ऑप्शन आहे ते म्हणजेच इरेज एव्हरीथिंग. याचा यूज करून तुम्ही तुमच्या मोबाईलमधलं सगळं काही या ठिकाणी डिलीट करू शकता. एका ऑप्शनच्या एका क्लिकवरती तुम्हाला या ठिकाणी सगळं ऑप्शन आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्टोअर केलेले फोटोज किंवा असतील, व्हिडिओज असतील, एव्हरीथिंग डॉक्युमेंट असतील, ते सगळं तुम्ही या ठिकाणून तुमचा या ठिकाणी इरेज करू शकता. हे देखील अतिशय बेस्ट या ठिकाणी ऑप्शन आहे, जेणेकरून तुमचे डॉक्युमेंट असतील, फोटोज असतील, कुणीही या ठिकाणी त्याचा मिसयूज करू शकणार नाही. मित्रांनो, ह्या काही केसेस आहे ज्या तुम्ही यूज करू शकता. यानंतरची जी केस आहे मित्रांनो ती आहे या ठिकाणी पोलीस जी यंत्रणा आहे त्यांच्या थ्रू. मात्र त्यासाठी सुद्धा तुम्हाला लागतो तुमच्या मोबाईलचा IMEI number, जो तुम्ही या ठिकाणी जर तुमचा जवळ बॉक्स नसेल तुमच्या मोबाईलचा किंवा तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही सिम्पली गुगलमध्ये याच ठिकाणी तुमचा तो जीमेल ॲड्रेस जो आहे तो एंटर करून या ठिकाणी तुमचा जे आहे ते जेवढे मोबाईल तुम्ही या ठिकाणी यूज केलेला आहे आतापर्यंत त्या जीमेल अकाउंटने त्याचे IMEI number या ठिकाणी मिळवू शकता. जो IMEI number घेऊन तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, तेथे गेल्यानंतर त्यांची यंत्रणा जी आहे ती अतिशय स्पेसिफिकली या ठिकाणी ॲक्टिव्ह काम करते. मात्र ते डिपेंड करतं तुम्हाला या ठिकाणी FIR या ठिकाणी द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा मोबाईल जो आहे पोलीस काय करतात तो सर्व्हिलन्स मोडवरती टाकतात. सर्व्हिलन्स मोडवरती फोन टाकल्यानंतर या ठिकाणी त्यामध्ये जर कुणी कुठलंही सिम कार्ड या ठिकाणी इन्सर्ट केलं तर त्याचा नंबर जो आहे तो पोलीस सिस्टीममध्ये या ठिकाणी अपडेट केला जातो की कुठला सिम कार्ड यामध्ये यूज केला आहे. सोबतच पोलीस यंत्रणेकडे एक ॲडव्हान्स सिस्टीम असते जी तुमचा मोबाईल डायरेक्टली ट्रॅक करते. जर तुमचा मोबाईल या ठिकाणी जर का त्याच्यातलं सिम कार्ड काढून टाकलेलं असेल किंवा दुसरं सिम कार्ड त्यामध्ये इन्सर्ट केलेलं असेल तरी देखील तुमचा मोबाईल या ठिकाणी त्या ज्या सिस्टीम आहे त्याने ट्रॅक केलेला जातो आणि तो डायरेक्टली ट्रॅक करून तुमचा मोबाईल या ठिकाणी मिळवू शकतात. मात्र हे जे आहेत एक आयडियल केसमध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. प्रत्येक केसमध्ये पोलीस या ठिकाणी यंत्रणा एवढी ते आहेत सतर्कतेने काम करत नाही. मात्र ज्या काही क्राईम केसेस असतील किंवा इतर केसेस असतील ज्या इम्पॉर्टंट असतात त्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की अनेक वेळा जे आहेत 99% मोबाईल जे आहेत ते हरवलेले मोबाईल या ठिकाणी मिळवले जातात. त्यामुळे जर पोलीस यंत्रणेने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम केलं तर तुमचा मोबाईल जो आहे सर्व्हिलन्स मोडवरती टाकून या ठिकाणी शोधला जाऊ शकतो. तर या असतात काही खबरदारी घेण्याच्या गोष्टी. अशा पद्धतीने तुम्ही जो आहे तुमचा मोबाईल या ठिकाणी मित्रांनो शोधू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर तुम्ही या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच या ठिकाणी मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो मित्रांनो. जे ॲप्लिकेशन तुम्हाला बघायला मिळतात प्ले स्टोअरवरती ते सर्व ॲप्लिकेशन या ठिकाणी फेक असतात. त्यामध्ये जो डाटा दिला जातो तो देखील अतिशय फेक डाटा असतो. म्हणजेच तुमच्या सिम कार्डवरनं या ठिकाणी फक्त सांगितलं जातं की तो मोबाईल जो आहे तो कोणत्या स्टेटमधला आहे. बाकी सगळे हे जे लोकेशन, लाईव्ह लोकेशन ट्रॅकिंग वगैरे हे जे ॲप्लिकेशन असतात हे एक फ्रॉड ॲप्लिकेशन आपल्याला बघायला मिळतात. जे ॲक्च्युअल प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी सांगितली तीच एक प्रोसेस आहे ज्या पद्धतीनं तुम्ही तुमचा हरवलेला मोबाईल जो आहे या ठिकाणी मिळवू शकता. मित्रांनो, ही एक इम्पॉर्टंट माहिती तुमच्यासाठी होती आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा तुमच्या मित्रांसोबत या माहितीला शेअर करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी आपल्या मराठी मायबोली भाषेतून बनवतोय मित्रांनो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा नक्की दाबा. जय हिंद, जय.